नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
सामाजिक कार्यकर्ते दीपक उर्फ बंडू कोळी यांच्याकडून गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या आपण पाहत आहात हातकणंगलेतील दीपक उर्फ बंडू कोळी व कोळी परिवार यांनी आपल्या घरगुती गणेश उत्सवामध्ये यंदा आगळा वेगळा आणि सामाजिक संदेश देणारा पंढरीची वारी हा देखावा साकारला आहे. या देखाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे तो पूर्णपणे इको फ्रेंडली साहित्यापासून कागदी पुट्टा, वेताच्या काट्या, गवत, पिंजर इत्यादीच्या माध्यमातून बनवण्यात आला आहे. यंदा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंतीनिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला असून यात वारकरी संप्रदायांचे विविध पैलू दिले गेले आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी संत सावंता माळी विठ्ठल नामात रंबान असलेले आपल्याला दिसत आहेत. यासह या ठिकाणी जवळपास 700-800 वर्षापूर्वी असणाऱ्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यास देखील प्रयत्न केलेला आहे. तसेच या ठिकाणी शेती व शेतीमध्ये पिकवलेले फळभाज्या देखील ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता, संत गोरा कुंभार हे विठ्ठल नामात मग्न असताना कुटुंब मातीची भांडी बनवतेला देखावा या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज जेव्हा वैकुंठ गमन सोहळा झाला गरुडावर बसून, तो देखील क्षण या ठिकाणी टिपला आहे. पालखी सोहळा या ठिकाणी आपण पाहू शकताय. या ठिकाणी टाळकरी, विणकरी तसेच तबलावादक या ठिकाणी दाखवण्यात आले आहेत. हायवेवरून जाताना दिसणाऱ्या पालखी सोहळ्याचे दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहात. या पालखी सोहळ्यातील चालत जाणाऱ्या वारकऱ्यांसह दोन चाकी तसेच चार चाकी गाड्या देखील दाखविण्यात आलेल्या आहेत. यासह वारकरी जेव्हा या दिंडी सोहळ्यामध्ये येतात, त्यावेळी आणणारी जी सोबत असणारी भांडी तसेच पिण्याचे पाण्याचा टँकर असे छोट्या छोट्या गोष्टी या दिंडी सोहळ्यामध्ये दाखवण्यात आल्या आहेत. हा दिंडी सोहळा जेव्हा घाटातून जातो, त्यावेळी घाटात दिसणाऱ्या पवनचक्क्या तसेच घाटातील रस्ता या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. डिजिटलच्या माध्यमातून संतांची ओळख असे विविध संतांचे चित्र या ठिकाणी दाखवण्यात आले आहेत. आपण पाहू शकता की दिंडी सोहळ्यामध्ये ठिकठिकाणी विविध स्टॉल्स असतात, हॉटेल्स, चहाचे या ठिकाणी दाखवण्यात आले असून वारकऱ्यांना जाण्या येताना कोणताही टोल स्वीकारला जात नाही.
सच टोल देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी दिंडी वस्ती करते त्या ठिकाणी जत्रेचं स्वरूप येतं आणि त्या जत्रेतल्याच काही प्रसंग, भाजी विक्रेते, प्रसाद विक्रेते असे विविध विक्रेते या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी दिंडी सोहळा जात असतो त्या ठिकाणी विठ्ठलांची मूर्ती देखील बसवलेली आपण पाहत असतो. तशीच मूर्ती टाळकरी विणकरी या ठिकाणी दाखवण्यात आले आहेत. पंढरीच्या वारीतील वारकऱ्यांचा असणारा पोशाख पांढरा, त्याच पोशाखातील मूर्ती, श्रींची मूर्ती या ठिकाणी कोळी परिवाराने बसवली आहे. दरवर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असल्याने त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावेळी हातकणंगलेत श्री संत ज्ञानेश्वर पारायण सेवा समिती यांच्यामार्फत 750वा जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम राबवण्यात आले होते. त्याचे देखील दृश्य या ठिकाणी कोळी परिवाराने साकारलेले आपण पाहत आहात. या ठिकाणी भक्ती आणि शक्ती संगम म्हणजेच स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराज व संत तुकाराम महाराज यांची भेट असा प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. पूर्ण पंढरीच्या वारीमध्ये अनेक पारंपरिक खेळ सादरीकरण करतात, हातात भगवा ध्वज घेऊन. तसेच महिला पारंपरिक खेळात मग्न झालेले या ठिकाणी दाखवण्यात आले आहेत. पंढरीच्या वारीतील महत्त्वाचा असणारा वाखरीतील रिंगण सोहळा या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. स्वच्छ व सुंदर भारत यासाठी महात्मा गांधी यांची प्रतिकृती, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी या पंढरीच्या वारीमध्ये दाखवण्यात आल्या आहेत. हा देखावा पाहण्यासाठी हातकणंगलेसह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. हा देखावा पाहावयास येणारे भक्त यांना आपण पंढरीच्या वारीत गेलेल्याची अनुभूती येते असे अनेकांनी सांगितले.